मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि MH19च्या विधानसभा महासंग्राम कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत भुसावळचे प्राध्यापक डॉक्टर अनिल हिवाळे सर आपल्यासोबत आहेत. राजकीय विश्लेषणावर आपण त्यांचे या ठिकाणी मत आपण त्यांचे जाणून घेणार आहोत की भुसावळच्या राजकारणाची परिस्थिती काय आहे, काय समीकरण आहे. सर, सर्वप्रथम MH19 न्यूजच्या विधानसभा महासंग्राम कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
सध्याच्या स्थिती पाहता भुसावळचं राजकीय समीकरण काय आहे, काय सांगाल आपण याच्यावर?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. भुसावळच्या राजकीय परिस्थिती आपण जर का बघितली तर बरीच गुंतागुंतीची आपल्याला दिसून येते. भुसावळमध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर विविध समाजाचं प्राबल्य आपल्याला इथे दिसतंय. लेवा पाटीदार समाज हा इथे मतदार म्हणून बहुसंख्याक असल्यामुळे तो मोठ्या भावाच्या भूमिकेत आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर दलित आणि मुस्लिम यांची मतं इथे निर्णायक आहेत. त्याचबरोबर मराठा समाज आहे आणि बऱ्यापैकी राजपूत समाजाचीही मतं भुसावळ तालुक्यामध्ये आहे. अशा या एकंदरीत वातावरणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून भुसावळवासियांची जी राजकीय निवड आहे ती चुकते की काय असा आपल्याला प्रश्न उपस्थित करायला काहीच हरकत नाही. गेल्या 20, 25 किंवा 30 वर्षापासून जरी आपण बघितलं तर आपल्याला हे चित्र दिसून येईल. आणि हे राजकीय आकलन भुसावळकरांचं कुठेतरी चुकत असल्यामुळे त्याला भुसावळची अधोगती जी आहे ती होताना आपल्याला दिसते.
सर, आता आपण जसं म्हणतायत की चुकतंय, तर म्हणजे काय ठळक प्रमाणे काय चुकत आहे, काय विश्लेषण करणार त्याच्यावर आपण?
चुका बऱ्याच होत आहेत, भुसावळकरांच्या चुका बऱ्याच होत आहेत. सर्वात प्रथम चूक ही होते की आपण जे राजकारणी निवडून देतोय किंवा लोकप्रतिनिधी निवडून देतो तर ते लोकप्रतिनिधी नेमके कोणत्या कॅरेक्टरचे असले पाहिजे हे आपण निवडताना चुकतोय. आज महात्मा गांधींची जयंती आहे. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे चांगले नेते त्यावेळेला भारतातल्या लोकांनी निवडले आणि महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर सरदार वल्लभभाई पटेल असतील किंवा आणखी इतर जे काही नेते आहेत त्यांनी विदाऊट करप्शन स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि सर्व सामाजिक चळवळीमध्ये त्यांची भूमिका दिली आणि त्यांच्या या निष्पक्षपणामुळे, विदाऊट करप्शनच्या भूमिकेमुळे ते देशाला स्वातंत्र्य मिळवून देऊ शकले. जर का त्या लोकांनी तेव्हा ब्रिटिशांकडनं काही पैसे घेऊन गप्प बसले असते तर कदाचित भारत स्वतंत्र झाला नसता. आता भुसावळच्या संदर्भात जर का आपण बघितलं तर इथले राजकारणी हे दिवसेंदिवस श्रीमंत होताना आपल्याला दिसत आहेत. गेल्या 25-30 वर्षातले आपण जर का सर्व राजकारणी बघितले तर त्यांची परिस्थिती एक साधारण माणसापासून करोडपती झाल्यापर्यंतची परिस्थिती आपल्याला दिसून येते. म्हणजे खूप श्रीमंत झालेले आहेत. काही लोक जन्मजात श्रीमंत आहे, जन्मजात त्यांची पिढीजात संपत्तीमुळे हजार एक कोटीचे ते मालक झालेले आहेत. तर भुसावळच्या राजकारणातले काही राजकारणी देखील आपल्याला 1000 1500 कोटीचे मालक झालेले सध्याला दिसून येतील. ती त्यांची छुपी संपत्ती असते ऑब्विसली, पण 1000-1500 कोटीचे मालकही भुसावळच्या राजकारणी झालेले आहेत. आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांनी उदरनिर्वाहाचं साधन आणि स्वतः श्रीमंत होण्याचं साधन म्हणून भुसावळचं राजकारण, भुसावळची नगरपालिका असेल, विधानसभा असेल किंवा भुसावळचे नगरसेवक असतील, यांनी समजून स्वतःचा पैसा कमवण्यासाठी भुसावळचा वापर केलेला आहे आणि ते खूप श्रीमंत झाले. दुसरीकडे भुसावळची आपण जर का अवस्था बघितली तर भुसावळ जास्तीत जास्त गरीब होत आहे आणि शहर जर आपण बघितलं तर इतर शहरांच्या तुलनेमध्ये ते जास्तीत जास्त गरीब आणि जास्तीत जास्त भकास आणि उदास झालेलं आपल्याला दिसून येत आहेत. इथले तरुण 5, 7, 10 हजार रुपयासाठी जळगावला हजारोच्या संख्येने, पुण्याला, नाशिकला, मुंबईला फक्त 10-15 हजार रुपयाच्या जॉबच्यासाठी धडपड करताना आपल्याला दिसून येतात. आणि दुसरीकडे हे जे गडगंज राजकारणी श्रीमंत होऊन बसले त्यांची येणाऱ्या 7 पिढ्यांची सोय त्यांनी करून ठेवली आणि दुसरीकडे तरुण मात्र भिकाऱ्यासारखा लाचार बनून वेगवेगळ्या शहरांची धूळ छानताना आपल्याला दिसून येतोय. तर लोकांना हे समजलं पाहिजे की या लोक जे उभे राहत आहेत लोकप्रतिनिधी, हे तुमच्या मुला मुलींचं कल्याण करण्यासाठी उभे राहत आहेत की स्वतःच्या मुला मुलींचं कल्याण करण्यासाठी उभे राहत आहेत. हा एक विवेक आणि आता ती वेळ आलेली आहे, कारण याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आपण बघतोय, मला खूप आश्चर्य वाटतं की आपण ऐकतो की अमका नगरसेवक असा असा करायचा, ढमका नगरसेवक असा असा करायचा, आणि आज आपण जर का त्यांच्याकडे बघितलं तर त्यांच्या मोठमोठ्या गाड्या आपल्याला दिसतात, त्यांच्या अंगावर मोठमोठ्या सोन्याचे ब्रेसलेट पासून अंगठ्या सर्व दिसतं, हजार हजार एकरच्या जमिनी त्यांच्या आपल्याला दिसतात. हे आलं कुठून? तुमचा असा कोणता उद्योगधंदा आहे की ज्याच्यातनं हे सर्व पैसे आले? तर हा मोठा प्रश्न आहे आणि भुसावळच्या नागरिकांनी याच्यावर विचार केला पाहिजे. होतं काय की हे लोक काय करतात की एखादं बुद्धविहार असेल, एखादं मंदिर असेल, एखादं मदरसा वगैरे असेल किंवा गणपती असेल, देवी असेल, जयंती असेल, हे यांचं खूप मोठं करप्शन करतात आणि समाज त्यांच्या विरोधात जायला नको म्हणून त्या वाड्या वस्त्यांमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांमध्ये काही दान करत असतात. म्हणजे एक प्रकारे यांनी जर का काही 1 करोड कोटीचा भ्रष्टाचार केला तर हे काहीतरी लाखभर रुपये त्या लोकांना वाटत असतात. भुसावळच्या राजकारणाचं चित्र विशेषतः मी म्हणेल, आणि हे स्वतःला त्या समाजामध्ये समाज मान्यता मिळवून घेण्याचं काम करत असतात. म्हणजे आम्ही खूप धार्मिक आहे, आम्ही सर्व धर्मांना घेऊन चालतो, आणि एकीकडे नगरपालिकेचं रक्त प्यायचं आणि त्या भ्रष्टाचारातून आलेल्या पैशातून काही 5-50 हजार रुपये लोकांना वाटायचे आणि आम्ही खूप दानवीर आहे, खूप पुण्यवान आहे, खूप धार्मिक आहे, अशा प्रकारचं इमेज तयार करायची असलं काम आपल्या भुसावळचेच आणि कमी अधिक फरकाने महाराष्ट्रातले सर्वच राजकारणी करतायत की काय असं आपल्याला दिसून येतं.
म्हणजे आपलं सांगायचं मूळ याच्यामध्ये की जे स्तर होतं राजकारणाच्या अत्यंत खालच्या दर्जापर्यंत पोहोचलेला आहे.
खालच्या दर्जापर्यंत म्हणण्यापेक्षा त्याला दर्जाच राहिलेला नाही आहे. भुसावळच्या राजकारणात मला मोठा प्रश्न वाटतो की ब्रिटिशकालीन बनवलेल्या इमारती ज्या आहेत, आपण गार्डलाईन शिवाजीनगर त्या भागामध्ये बालपण माझं गेलेलं आहे, ब्रिटिशांनी बनवलेल्या इमारती ह्या आजही भुसावळमध्ये आपल्याला दिसून येतात.
बघायला मिळालं.
परंतु आपले राजकारणी दर वर्षाला रोड बनवतात, ते 6 महिनेही टिकत नाही. दर वर्षाला रोड बनवतात तरी रोड तुटतात. म्हणजे ब्रिटिशांच्या बनवलेल्या इमारती, बनवलेल्या नाल्या ह्या आजपर्यंत काही भागामध्ये तुम्हाला दिसून येतील, परंतु आपले जे निवडून दिलेले बांधव आहेत ते दरवर्षी रोड बनवतात, दरवर्षी नाल्या बनवतात, दरवर्षी नाल्यांवरचे धाबे बनवतात, तरी ते तुटतात कसका? याच्यामध्ये सरळ सरळ भ्रष्टाचार आहे.
भ्रष्टाचार आलेला आहे.
म्हणजे लोकांचं याची पातळी काय, याला पातळीच राहिलेली नाही.
आपलं एक सर्वसामान्य असं आहे की आता जी सर्वसामान्य जनता आहे, आझादीचे आपण 77वा अमृत महोत्सव साजरा केला, मात्र आता पण अद्याप पण सर्वसामान्य जनता मूलभूत सुविधापासून वंचित आहे. याच्यावर काय मत असणार आपलं?
लोकांचे चॉईसेस आहे. जनता मुळात भारतामध्ये जी लोकशाही आपण अंमलात आलेली आहे याच्यामध्ये अल्टिमेटली राज्यकर्ती ही जनता असते. ही जनता राज्यकर्ती असते, कारण लोकशाहीमध्ये यांना मतदानाचा अधिकार आहे. हे मतदानातून त्यांचा प्रतिनिधी निवडत असतात आणि तो प्रतिनिधी निवडून देत असताना ते कोणता प्रतिनिधी निवडून देत आहेत, ते कशा प्रकारचा प्रतिनिधी निवडून देत आहेत, तो त्यांना कोणत्या दिशेने घेऊन जाईल हे अंतर्भूत असतं. या लोकांनी त्यांचा प्रतिनिधी निवडून देत असताना जर का जो वेगवेगळ्या ठिकाणी पैसे वाटणारा असेल, वेगवेगळ्या सामाजिक गोष्टींना, धार्मिक गोष्टींना पैसे वाटणारा असेल, तर तो काही त्याच्या खिशातून पैसे देत नाही किंवा तो इतका दान पुण्यवानही नाही की तो त्याच्याकडे तितकं की तो देईल म्हणून, त्याला कुठून तरी ते करप्शन मधून आणायचे असतात. आणि होतं काय की असे जे भ्रष्ट लोक आहेत, म्हणजे फक्त भ्रष्टच नाहीये, आपल्या भुसावळचं राजकारण मोठं मजेदार आहे. इथले बरेच नगरसेवक जर तुम्ही बघितले तर त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे पण दाखल आहेत. म्हणजे भ्रष्टाचारी, गुन्हेगार, तडीपार झालेले, अनेक मर्डर केसमध्ये इन्व्हॉल्व असलेले, अनेक हाफ मर्डरमध्ये इन्व्हॉल्व असलेले, अनेक भ्रष्टाचारांमध्ये इन्व्हॉल्व असलेले असे लोक आपण निवडून देत असतो. आणि का निवडून देतो? तर तो भाऊ, दादा, काका, मामा जे काही इथले वेगवेगळे विशेषण आपण लावतो, हे लोक का निवडून देत असतो आपण? तर तो आपल्या या धार्मिक गोष्टींना, म्हणजे जयंती असेल, गणपती असेल, देवी असेल, काही वेगळ्या धर्मांचे कार्यक्रम असतील, याला हे लोक दान करतात. आणि मग हे लोक निवडून गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात करप्शन करतात. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत तर ते ऑब्व्हियसली त्यांचा जो गुन्हेगारी स्वभाव तो असणार आहे. आणि मग इथे निवडून आल्यानंतर किंवा राजकीय सत्ता हस्तगत झाल्यानंतर ते इथले जे शोषित लोक आहेत किंवा गरीब लोक आहेत किंवा मध्यमवर्गीय आहेत यांना ब्लॅकमेलिंग करण्याचे कामं इथे आपल्याला दिसून येतात आणि त्यांच्या शेत्या हडप करणं, त्यांचे प्लॉट हडप करणं, त्यांना धमक्या देणं, त्यांच्याकडनं खंडण्या वसूल करणं, असे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपण निवडून देत असतो. आता असे गुंडे, मवाली, गुन्हेगार, खुनी, दरोडेखोर टाईपचे लोक आपण जर निवडून दिले, भ्रष्टाचारी लोक जर का आपण निवडून दिले तर ते काय करणार आहे? ते तेच काम करणार आहे. आणि आपण हे निवडून का देतोय? तर आपल्या जातीचा आहे, आपल्या धर्माचा आहे, आपल्या दुखासुखात उभा राहतोय. तुमचे दुःख किती आणि तुमचे सुख किती याच्या नांदामध्ये किंवा हे जाती धर्म याच्या आधारावर आपण पूर्ण जे राजकारण आहे ते उद्ध्वस्त करतोय भुसावळ.
आता नुकताच लोकसभेची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे. केंद्रात सत्ता बसलेली आहे. आता विधानसभेची रणधुमाळी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सुरू झालेली आहे. याचं पूर्ण राजकीय समीकरण 2019 मध्ये जे राजनीती पक्ष होते त्याच्यामध्ये गटतट या ठिकाणी निर्माण झालेले आहे. तेच पाहता भुसावळ शहरामध्ये आपल्याला एक वेगळं चित्र बघायला मिळत आहे. मागील 3 टर्म पासून विद्यमान आमदार संजय सावकारे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आता जनता काय अपेक्षा करते की संजय सावकारेच निवडून येणार किंवा अजून दुसरं कोणी त्यांच्या विरोधात असणार? काय समीकरण असणार पूर्ण?
सावकारे मागच्या 3 टर्म मधून निवडून आलेले आहे. आता सावकारांचं माझं काही वैयक्तिक वैर नाही, मी एक प्राध्यापक माणूस आहे, मी त्या हिशोबाने विश्लेषण करेल. मला सावकारांकडनं ज्या वेळेला इथल्या झोपडपट्ट्या तुटल्या त्यावेळेला सावकारांनी त्या गरिबांच्या प्रती सिंपती निर्माण होऊ नये लोकांची, सामान्य जनतेची, म्हणून त्यांनी भुसावळच्या वातावरणात असं पेरलं की तिथे आपण एक मोठा कारखाना आणणार आहोत. म्हणजे होतं असं की ज्या वेळेला गरिबांवर किंवा एखाद्या व्यक्तीवर अन्याय केला जात असतो तेव्हा इतर समाज तो पाहत असतो आणि त्या अन्यायाच्या विरोधात त्या पाहत असणाऱ्या समाजामध्ये देखील चीड आणि राग निर्माण होत असतो. सावकारांनी त्यावेळेला काय केलं की इथल्या झोपडपट्ट्या तोडल्या जात असताना त्यांनी तिथे एक असा नॅरेटिव्ह सेट केला भुसावळच्या राजकारणात की तिथे आम्ही मोठा कारखाना आणणार आहोत आणि त्या कारखान्यातून तिथे मोठ्या प्रमाणावर भुसावळच्या तरुणांना रोजगार निर्माण होतील. त्या झोपड्या तुटून जवळपास 4 वर्ष तरी होऊन गेले, आजपर्यंत तिथं कारखाना आलेला आपल्याला दिसत नाही.
नाही.
सावकारे 15 वर्षापासून आहेत, त्यांच्या पूर्वीचे देखील आमदार होते. असं नाही की मी सावकारांचाच विषय म्हणेल, त्याच्यापूर्वी दिलीप भोळे असतील, संतोष चौधरी असतील किंवा आणखीन इतर आमदार असतील, प्रत्येक लोक होते. परंतु इतर शहरांचा जो विकास झाला, तिथे जे उद्योगधंदे आले त्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे इथे आले नाही. ते का आले नाहीत?
याची नेमकी कारणं काय याचं विश्लेषण आपण केलं पाहिजे. म्हणजे त्याला सावकारेही जबाबदार आहेत आणि मागील सर्व जे आमदार आहेत ते त्याला जबाबदार आहे. आणि राहिला 15 वर्षातला तर हा एक झोपडपट्ट्यांचा मोठा विषय आहे. तेव्हा त्यांनी सिंपती निर्माण करून घेतली, पण आज 4 वर्ष झाले अजूनही तिथे कारखाना उभा नाही किंवा त्या ज्या लोकांच्या वस्त्या तुटल्या त्या वस्त्यांमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच यांना दुसरीकडे घरं देऊ, अजून तेही चित्र आपल्याला स्पष्ट झालेलं दिसत नाही.
समोर झालेलं नाही.
मग इथे मग जर हे खूप कार्यकर्तृत्ववान आमदार आहेत, सावकारे पण आणि त्यांच्या आधीचे पण, मग भुसावळची अशी अधोगती का, अशी दुर्दशा का? 15 वर्षात मागच्याचं ठीक आहे ते गेले, पण यांच्याही कारकिर्दीमध्ये किती उद्योगधंदे भुसावळमध्ये आले, तिथलं जे तरुणांचं पलायन आहे, जे मायग्रेशन आहे ते किती कमी झालं, तिथली गुन्हेगारी किती कमी झाली, याचे उत्तरं सावकारांना ते आमदार म्हणून द्यावे लागतील आणि ते त्यांनी जनतेसमोर द्यावेत आणि लोकांनी त्याचा विचार करावा की त्यांना ठेवायचं नाही ठेवायचं, कंटिन्यू करायचं नाही करायचं.
स्थानिक जे नागरिक आहेत, आपण भुसावळ विधानसभा जर बघितली गेली, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची तर रणधुमाळी सुरू झालेलीच आहे. त्या चित्र बघत असताना जर आपण भुसावळ शहरामध्ये जर लक्ष टाकलं तर 15 वर्षापासून तर सतत सावकारे निवडून येतच आहे, तर मग काहीतरी त्यांना काम केलं असेल ना असं?
त्यांनी केलेली कामं त्यांना माहिती असावेत. मला तरी इथे स्पष्टपणे काही कामं त्यांची दिसून येत नाही आणि मी त्यांचंच नाही म्हणत, म्हणजे मी आधीच त्याच्यासाठी क्लिअर केलं की त्याच्या आधीचे जे काही आमदार झाले त्यांचीही कामं मला दिसत नाही. आपली या भुसावळ म्हणा किंवा इतक्या खानदेशमध्ये आजही लक्षात राहील असं काम फक्त मधुकरराव चौधरी या एका नेत्याचं झालेलं आहे. त्यांच्यानंतर आजपर्यंत त्या तोडीचा लोकनेता या आपल्या तालुक्यामध्ये किंवा भागामध्ये, म्हणजे जो आपला रावेर असेल, मुक्ताईनगर असेल, बोदवड असेल, भुसावळ असेल, यावल आहे, फैजपूर आहे, या इतक्या पट्ट्यात मला दिसत नाही.
आलेच नाही. मग भुसावळकरांना काय अपेक्षित करायला पाहिजे, काय अपेक्षा करायला पाहिजे यांच्याकडनं, की जेणेकरून असं कोणता प्रतिनिधी निवडायला पाहिजे की यांचे सगळे मूलभूत सुविधा असतील किंवा इतर काही गरजा असतील ते पार पडतील, असं काय आहे?
आधी तर मी सांगितलं की भ्रष्टाचारी
भ्रष्टाचारी नको,
भ्रष्टाचारी नको, खून करणारे, मर्डर करणारे, तडीपार असलेले, हाफ मर्डरमध्ये असलेले किंवा करप्ट लोक ज्यांची खूप ग्रोथ झाली आहे, आर्थिक ग्रोथ झालेली आहे, जे स्वतःच्या कुटुंबासाठी राजकारणात आलेले आहे, असे लोक सर्वात आधी लांब ठेवावे.
गुन्हेगार नको.
अपार्ट फ्रॉम पॉलिटिकल पार्टीज, ते कुठल्या पक्षाचे.
आता एखादी आता 2024ची विधानसभा तर निवडणूक आहेच. आता आपण 26 नोव्हेंबरला आपल्याला इलेक्शन कमिशननं डिक्लेअर केलेलं आहे की महाराष्ट्राचे इलेक्शन 26 नोव्हेंबरला होणार आहे. तर आता जे उमेदवार आहेत आणि एखादी उमेदवार निवडून आला तर त्यांना कोणत्या मूलभूत भुसावळच्या प्रश्नावर काम केलं पाहिजे, तर काय सांगाल आपण?
प्रश्न भुसावळचे बरेच आहेत. जसं मी स्वतः शिक्षकी पेशात असल्यामुळे एक मोठं चॅलेंज आहे की नगरपालिकेच्या जितक्याही शाळा आहे त्यांची खूप दुर्दशा झालेली आहे. आपल्याला त्या पूर्णपणे कोलॅप्स किंवा उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात खूप मोठे परिणाम होत आहेत. इथे तो चर्चा करण्याचा विषय नाहीये, कारण त्याचं विश्लेषण खूप मोठं होईल. त्या शाळा आपण उद्ध्वस्त करून बसलो, आपण आपले रस्ते उद्ध्वस्त करून बसलो, आपल्या इथल्या पाण्याची जी व्यवस्था आहे, आम्ही लहान असताना आम्ही एखादी स्त्री हंडा घेऊन कुठेतरी पाण्याला जाते हे चित्र भुसावळमध्ये पाहिलेलं नव्हतं. इथे दिवसातनं 2 वेळेस, 1 वेळेस, काही ठिकाणी 24 तासही पाणी होतं. मागच्या 30 वर्षामध्ये इथे पाण्याची व्यवस्थाही राहिली नाही. म्हणजे भ्रष्टाचारी तर आपल्याला लोक नकोच आहेत, त्याचबरोबर ज्यांना काहीतरी ज्यांना विजन आहे काहीतरी की नाही मला या शहरासाठी काहीतरी करायचं, असे लोक आपल्याला निवडून द्यावे लागतील. आज आपण जर बघितलं
तुमच्या माध्यमातून विजन काय असायला पाहिजे, एक लोकप्रतिनिधीचं विजन काय असायला पाहिजे?
एक शिक्षणबद्दल एक प्राथमिक ज्या सुविधा आहे, ज्या सांगितलं मी की पाण्याची सुविधा, रस्त्याची सुविधा, आरोग्याची सुविधा, आपल्या नगरपालिकेच्या हॉस्पिटलचे काय हाल चालू आहे आपल्याला माहिती आहे, ती व्यवस्था नाहीये. उद्योगधंदे इथे असले पाहिजे. उद्योगधंद्यांचं कुठलेही कारखाने इथे येत नाहीये. त्याला कारण इथली गुन्हेगारी. कारण इथल्या मागे एका कार्यक्रमात मी ऐकलं होतं की इथल्या अर्ध्यापेक्षा जास्त नगरसेवकांवर गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये इथे उद्योगधंदे यायला तयार नाहीत आणि त्याच्यामुळे दुसरं इथे गुन्हेगारीकरण खूप जास्त झालेलं आहे. भुसावळच्या वस्त्यांमध्ये आपल्याला एकही मोहल्ला, एकही विभाग असा दिसणार नाही की जिथे सट्ट्याच्या पेढ्या नाही आहेत, म्हणजे जिथे सट्टा सुरू नाहीये. अशा वातावरणामध्ये आपण काय अपेक्षा ठेवणार? तर सर्वात आधी या गुन्हेगारीकरणावर आळा घालणारा नेता आपल्याला पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था सुधरवणारा नेता पाहिजे, इथल्या रोजच्या ज्या डे टू डे समस्या आहेत त्याच्यावर मार्ग काढणारा नेता पाहिजे, इथल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देईल अशा प्रकारचा नेता आपल्याला पाहिजे.
हे आपण तर एक आता भुसावळच्या स्थितीमध्ये आपण विधानसभेवर चर्चा करत आहोत, मात्र आपण जर महाराष्ट्र लेवलवर गेलो तर 2019 मध्ये एक पक्ष शिवसेना असतील, राष्ट्रवादी पक्ष असतील, बीजेपी असतील आणि इतर जे पक्ष असतील, त्यावेळीचं राजकारणाचं समीकरण आणि 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभेचं राजकीय समीकरण याबद्दल आपण काय बोलाल?
त्या समीकरणात आणि आजच्या समीकरणात बराच फरक पडलेला आहे. आता महत्वाचं म्हणजे शिवसेना जे उद्धव ठाकरे गट आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे एकत्र निवडणूक लढत आहे. मला वाटत नाही की याच्यापूर्वी 3 पक्ष एकत्र येऊन इतके मोठे पक्ष जे ते निवडणूक लढले होते. आणि दुसरीकडे शिंदे गट आहे जे स्वतःला शिवसेनाच म्हणून घेतात, अजितदादा गट एक आहे जो राष्ट्रवादी स्वतःला म्हणून घेतो, तो सुप्रीम कोर्टात निर्णय प्रलंबित आहे, आणि भाजप, हे 3 पक्ष एकमेकांच्या विरोधात लढतात. तर त्याच्यामुळे चित्र तर नक्की वेगळं असेल.
भाजप ही सतत सत्तेवर असल्यामुळे लोकांच्या मनातला असंतोषाचा त्यांना सामना करावा लागणार आहे, जो आपण विधानसभेच्या आपलं सॉरी लोकसभेच्या निवडणुकीतही आपण बघितलेला आहे.
बघितलं आहे.
आणि आताही मला वाटतं त्यांना मागच्या इतकी ही निवडणूक नक्कीच सोपी नसेल. कारण कसं आहे की बरेच खोटे आश्वासनं देऊन लोकांना काही दिवसापर्यंत तुम्ही मूर्ख बनवू शकतात, पण खूप मोठ्या कालावधीपर्यंत लोकांना मूर्ख बनवणं तितकंसं सोपं काम नसतं.
काय वाटतं तुम्हाला, यंदा कोण सत्तेत बसणार?
यंदा कोण सत्तेत बसणार हे जरा सांगणं कठीण आहे.
काय आहे तुमचं एक सर्वे काय सांगतो, काय तुमचं विश्लेषण काय सांगतो?
ते नाही, अजून बराच खेळ व्हायचा बाकी आहे. हे जे पक्ष वेगवेगळे लढतायत, मला वाटत नाही की हे शेवटपर्यंत तेच चित्र असेल म्हणून. याच्यामध्ये आणखीन येणाऱ्या काळामध्ये बरेच बदल झालेले, सुप्रीम कोर्टाचा जर निर्णय आला तर त्याच्यात बरेच बदल झालेले आपल्याला असतील आणि जोपर्यंत आचारसंहिता घोषित होत नाही तोपर्यंत चित्र स्पष्ट होणार नाही. आचारसंहिता जाहीर झाल्यानंतरच मला वाटतं कोणाचं पारडं जड असेल हे आपल्याला कळेल.
एक भुसावळचा एक शेवटचा प्रश्न विचारतो सर आपणास की भुसावळमध्ये राखीव आहे, SC राखीव आहे आणि बहुसंख्याक असलेले इथे एक मोठा वर्ग आहे, बरेचसे मोठा वर्ग आहे, तिच्यापैकी तिच्यातून SC राखीव या नियोजित केलेली आहे. तर पुढील आता किती टर्म हे असणार आहेत आणि कोणत्या वर्गानं जास्त याच्यावर लक्ष देणं पाहिजे?
मी जे सुरुवातीलाच बोललो की भुसावळचं राजकारणाचं जेही काही समस्या आहेत त्याला प्रामुख्याने कारण काय झालेलं आहे की इथल्या ज्या जाती आहेत ते एकमेकांची कुरघोडी करण्यात आणि जिरवण्याच्या मानसिकतेत आहे. एकमेकांची कुरघोडी करणं, जिरवणं, बदला घेणं ह्या गोष्टी मला दिसून येतात. वास्तविक पाहता जो बहुसंख्य समाज, आपण सरळ बोलू की लेवा पाटीदार समाज इथे निर्णायक भूमिकेत असतो. तर या इलेक्शनमध्ये आणि सर्वच इलेक्शनमध्ये त्या समाजाने निर्णायक भूमिकेत तो असल्यामुळे या सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घ्यावं आणि भुसावळचं राजकारण शुद्ध कसं होईल, इथल्या ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्याच्यातनं निघून कशा जातील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. कारण ही जी कीड लागलेली आहे याचे खूप लॉंग टर्म मध्ये परिणाम येणाऱ्या पिढ्यांनाही भोगावे लागतील. त्याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे, सामाजिक दृष्टीने पण आणि राजकीय दृष्टीने पण. त्यांनी जर मोठ्या भावाच्या भूमिकेत येऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जर राजकारण केलं तर कदाचित हे एकमेकांच्या कुरघोडी करण्याच्या प्रयत्नामध्ये जे गुन्हेगार लोक, जे भ्रष्टाचारी लोक, जे वाईट लोक आहेत, हे लोक जे निवडून जातात कदाचित हे लोक निवडून जाणार नाहीत. त्यांनी ते त्याची काळजी या सर्वांना एकत्र घेऊन केली गेली पाहिजे. माझं मागे एक ग्रुपला मला ऍड केलं गेलं होतं, त्याच्यामध्ये मला हेही लक्षात आलं की लेवा पाटील समाजाची जी एक सून आहे, त्यांचं मध्य प्रदेशातल्या त्या आहेत वाटतं आणि त्या इच्छुक आहेत. मला हाही एक प्रश्न आहे की आरक्षण जे दिलं गेलं ते भारतीय संविधानानुसार दलित, शोषित जे वंचित घटक आहे त्यांचं राजकीय प्रतिनिधित्व वाढावं, त्यांचं सामाजिक म्हणजे राजकीय प्रतिनिधित्व वाढावं म्हणून ते रिझर्वेशन दिलं गेलं. आता ऑलरेडी इथला लेवा पाटीदार समाज जो आहे, आपण जर बघितलं तर रक्षा खडसे असतील, एकनाथराव खडसे असतील किंवा सर्वच इथले पण भुसावळचे पण सर्व आमदार जे ते मोस्ट ऑफ काळ जे आहे ते लेवा पाटीदार समाजातनंच आलेले. आता हे दलित राखीव झालंय आणि आता याच्यामध्ये ती आमदारकीची जागाही जर का लेवा पाटील समाजाला वाटत असलं की ती आमच्याच घरामध्ये यावी, म्हणजे काही लोकांना वाटतंय, ते सर्व समाजाला मुळीच वाटत नाही, माझी बऱ्याच लोकांशी चर्चाही होते, पण काही लोकांना कसं आहे की त्यांना सर्वकष समाजाचं हित बघण्यापेक्षा माझ्या कुटुंबात गोष्टी जास्तीत जास्त कशा येतील, माझा फायदा जास्तीत जास्त कसा राहील, ही एक सामान्य प्रवृत्ती असते. तर अशा प्रवृत्तीच्या काही लोकांना वाटतं की ही जी आमदारकीची जागा आहे तीही माझ्याच कुटुंबात यावी आणि बाय डिफॉल्ट ते एका विशिष्ट जातीला बिलॉंग करत असल्यामुळे ती जागा त्या जातीकडे जावी असं त्या लोकांना वाटतंय. आणि काही लोकांना ज्यांना सर्वकष समाजाचा अभ्यास राहत नाही त्या लोकांना असंही वाटतं की हा ही जागा माझ्या घरामध्ये आली पाहिजे. परंतु मित्रांनो, ती जागा भारतीय संविधानाने दलितांना, वंचितांना, आदिवासींना त्यांचं रिप्रेझेंटेशन, राजकीय रिप्रेझेंटेशन मिळावं म्हणून दिलेली आहे. तीही माझ्या घरात येणं म्हणजे हे थोडंसं त्या दलितांचा, आदिवासींचा हक्क मारल्यासारखं आहे. आणि मला वाटतं जो बहुसंख्य समाज आहे, ज्याचा ऑलरेडी केंद्रीय मंत्री ज्या समाजाचे आहेत, खासदार ज्या समाजाचे आहेत, आमदार बरेचसे आजूबाजूचे त्यांचे आहेत, नगराध्यक्ष ज्या समाजाचे आहेत, त्या समाजाने कुणाचा हक्क मारणं हे काही नीतीला, न्यायाला आणि धर्माला देखील धरून मला तरी वाटत नाही. आणि मला विश्वास आहे की समाजाच्या काही लोकांना जरी वाटलं तरी बहुसंख्य समाजाला तसं मुळीच वाटत नाही. समाज एकमेकांचे हक्क मारणं कधीही पसंत करत नाही.
सर, शेवटी एक मी विचारणार, म्हणजे आपण हे करणार की सामान्य जनता, पूर्ण भुसावळची जी जनता आहे,
तुमचा प्रश्न घेण्यापूर्वी या संधीचा मी एक फायदा घेऊन एक भुसावळकरांना आणखीन एक आव्हान करू इच्छितो.
आव्हान असणार.
झालं काय की आपल्या शहरामध्ये खूप चांगली महाविद्यालय आहेत, ज्या महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेऊन खूप गरीब घरामधून येणारे, अशिक्षित आईवडिलांच्या पोटी जन्माला आलेले मुलं देखील त्यांच्या आयुष्यात चांगलं शिक्षण मिळाल्यामुळे, इथल्या ज्या नामांकित महाविद्यालय तिथून चांगलं शिक्षण मिळाल्यामुळे ते खूप उंचीवर पोहोचलेले आहेत, ते मुलं खूप पुढे गेलेले आहेत. आणि आता भुसावळच्या या साऱ्या अनैतिक वातावरणामुळे, गुन्हेगारीकरणाच्या वातावरणामुळे काय झालंय की काही म्हणजे कॉप्या पुरवणारे नगरसेवक झालेले आहेत आपल्या भुसावळमध्ये जर आपण बघितलं तर. तर अशा वातावरणात काय झालं की भुसावळचा जो तरुण आहे तो इथले चांगले महाविद्यालय जे आहेत त्यांच्यामधून शिक्षण घेण्याचं सोडून जे कॉपी सेंटर आहेत आसपासच्या खेड्यांमध्ये तिथे जाऊन तो त्याचं शिक्षण घेतोय आणि त्याच्यामध्ये तो त्याचं शैक्षणिक आयुष्य बर्बाद करतोय.
तर भुसावळचं जे आपण निकोप समाज जर का आपल्याला घडवायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला विवेकी नागरिक तयार करायचे असतात आणि ती आजची तरुण पिढी ही उद्याची नागरिक होणार आहेत. तर हे जे तरुण आहेत यांनी जर का कॉपी सेंटरवर जाऊन शिक्षण घेतलं तर ते नागरिकीकरण जे आहे, नागरीकरण जे आहे त्यांचं ते होत नाही आणि हे तरुण त्यांचं जे त्यांच्या पिढ्यानुपिढ्याची जी गरिबी आणि शिक्षणातला जो उद्धार व्हायचा ती करण्यासाठी सक्षम राहत नाही. तर आजच्या ह्या तुम्ही मला जो प्लॅटफॉर्म दिला त्याच्यात मी तरुणांना हे आव्हान करेल, कळकळीची विनंती करेल की आपल्या भुसावळ शहरामध्ये खूप चांगली आणि नामांकित महाविद्यालय आहेत. ही महाविद्यालय सोडून कृपया तुम्ही इतर जे आसपासचे कॉपी सेंटर असणारे महाविद्यालय आहे तिथं जाऊ नका आणि तुमचं आयुष्य, शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त करू नका. याचे परिणाम तुमच्या येणाऱ्या पुढच्या अनेक पिढ्यांना भोगावे लागतील. आता मी तुम्हाला तुमच्या प्रश्नात
तेच आव्हान सर मी तुम्हाला सांगणार होतो की ज्या प्रकारे आता तुम्ही युवा विद्यार्थ्यांना तुम्ही जसं ज्या प्रकारे आव्हान केलेलं आहे, तर सामान्य जी जनता आहे, जी नागरिक आहे, जी वोटर आहेत, त्यांना या वेळेला एक चांगलं प्रतिनिधी निवडायचं आहे, तर त्यांना तुम्ही काय मेसेज देणार की त्यांना कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टीला बळी नाही पडायला पाहिजे?
भुसावळच्या लोकांना आव्हान एकच असेल की राजकीय पक्ष, जात, धर्म, पैशावाला किंवा श्रीमंत या साऱ्या गोष्टी बाजूला ठेवून जो चांगला माणूस आहे तो कोणत्याही राजकीय पक्षाचा असो, जो त्याचं स्वहित पाहण्यापेक्षा समाजहिताला जास्त महत्व देईल अशा व्यक्तीची निवड करा. पैशाला 1000 रुपये 500 रुपये जरी कोणी दिले तर ते काही आयुष्याला पुरत नाही. तर या 1000-500 रुपयाच्या किंवा जातीच्या, धर्माच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका. तुमचा विवेक जो आहे तो विवेक जागृत ठेवा आणि त्या विवेक जागृत ठेवून तुम्ही तुमचे लोकप्रतिनिधी, मग ते गल्ली असो की दिल्ली असो, म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत ते निवडा. कारण तेच लोक तुमचंच नाही तर तुमच्या मुलांचं, तुमच्या नातवांचं देखील भविष्य निश्चित करत असतात.
मित्रांनो, आज आपल्यासोबत प्रोफेसर डॉक्टर अनिल हिवाळे सर आपल्यासोबत होते आहेत. त्यांना बऱ्यापैकी सामाजिक विश्लेषण असतील, राजकीय विश्लेषण असतील, त्यांना आपल्यासोबत केलेलं आहे. युवा विद्यार्थ्यांना त्यांना या ठिकाणी आव्हान केलेलं आहे की कोणीही कॉपी सेंटरला या ठिकाणी ऍडमिशन घेता कामा नये. एक चांगल्या महाविद्यालयामध्ये ऍडमिशन घेऊन त्यांना भविष्य या ठिकाणी घडवायला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना भुसावळच्या जनतेला एक चांगल्या सूचना या ठिकाणी दिलेली आहे, कोणी पैशाला बळी पडता कामा नाही किंवा इतर जे गोष्टी असतील, जे तुम्हाला लाभ दाखवण्यात असतील, तुम्हाला तुमच्यासोबत छळ करत असतील, त्यांनाही तुम्ही बळी पडू नका, असं आव्हान त्या ठिकाणी आपल्यासोबत प्रोफेसर डॉक्टर अनिल हिवाळे सर यांनी केलेलं आहे. आणि सर, आपलं खूप खूप धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून MH19 न्यूजच्या विधानसभा महासंग्राम कार्यक्रमाला भेट दिली.
धन्यवाद, सर्वांचे आभार.
आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आपण.